नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पिकलेले टोमॅटो घालून हिरव्या मिरचीचा खरडा तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी मिरच्या स्वच्छ धुवून अशा तोडून घेतल्या आहेत, दोन दोन तुकडे केले आहेत. लसूण घेतला आहे आणि 1 चमचा जिरे आणि इथे मी एक टोमॅटोही कट करून घेतले आहे. आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून तवा गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये 1 मोठा चमचा तेलही घालून घेतले आहे. तेल छान गरम झाले आहे. आता यामध्ये सर्वात प्रथम जिरे घालून घेऊया आणि जिरे छान फुलू देऊया. जिरे छान फुलले आहे. आता यामध्ये मी मिरच्या घालून घेते आणि मिरच्या छान डाग पडेपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना अशा तोडूनच मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या तेलामध्ये घातल्यानंतर अंगावर येणार नाहीत आणि असे छान भाजतात ही त्याचा कच्चा वास लगेचच निघून जातो आणि आपल्या खरडा तिखट होणार नाही. इथे आपल्या मिरच्याला छान डाग पडू लागले आहे ते पहा. आता यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे आणि लसूणही भाजून घ्यायचा आहे छान डाग पडेपर्यंत. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि या दिवसामध्ये भाजीला काही नसले किंवा भाजी खाऊ वाटत नसेल तर हा ठेचा पटकन तयार करून तुम्ही खाऊ शकता. एकदम खमंग आणि टेस्टी लागतो. हे पहा, आपला इथे लसूणही छान भाजला आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोही छान भाजून घ्यायचा आहे. आता मी टोमॅटोही छान भाजून घेते. इथे आपले टोमॅटोही छान मऊ होऊ लागले आहे. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते आणि मीठ ही छान मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यामुळे लगेचच टोमॅटो मऊ होते. हा ठेचा मी मिक्सरला बारीक करणार आहे. तुम्ही हा खलबत्त्यामध्येही बारीक करून घेऊ शकता. खूप टेस्टी लागतो खलबत्त्यामध्ये बारीक केल्यानंतर. आता यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं हे टोमॅटो छान वाफवून घेऊया. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. हे पहा, मस्त टोमॅटो मऊ झाले आहे. एकदा मिक्स करून घेऊया.
आता मी हे काढून घेते आणि थंड करून घेऊया. म्हणजे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला जास्त बारीक करायचे नाही, मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद करायचा आहे आणि जरा जाडसरच हा ठेचा ठेवायचा आहे. आता मी हे सर्व जिन्नस थंड करून घेते. चला तर मग इथे मी हा ठेचा मिक्सरला छान फिरवून घेतला आहे. पहा, जास्त बारीक केला नाही, असाच मोठा मोठा ठेवला आहे. आता मी हा काढून घेते. तर तुम्ही हा टोमॅटो घालून तयार केलेला ठेचा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.